नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Shital Art and Craft. तर आज आपण करणार आहोत एक बॉटल आर्ट, तेही खूप सोप्या पद्धतीने. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बॉटल आर्ट करण्यासाठी मी इथे एक जुनी काचेची बॉटल घेतली आहे. तुम्ही इथे कोणतीही बॉटल घेऊ शकता, पण हे लक्षात ठेवा की बॉटल थोडी मोठी असली पाहिजे, तरच ही डिझाईन त्यावरती छान दिसेल. इथे मी बॉटलचा बेस व्हाईट ॲक्रेलिक कलरने पेंट करत आहे. यासाठी मी स्पंजचा वापर केला आहे. यानंतर बॉटल पूर्णपणे ड्राय होण्यासाठी ठेवायची आहे. बॉटल ड्राय झाल्यानंतर इथे मी पेन्सिलच्या मदतीने अशा प्रकारे लाईन्स ड्रॉ करत आहे. अशा पद्धतीने मी इथे छोटे छोटे शेप्स बनवत आहे. लाईन स्ट्रेटच पाहिजे असं काही नाही, जरी लाईन स्ट्रेट नाही आली तरी पण बॉटल कलर केल्यानंतर खूप छान दिसेल. यानंतर हे जे शेप्स आहेत ते मी वेगवेगळ्या कलरने पेंट करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही कलर वापरू शकता. इथे मी या शेप्सना ब्लॅक कलरने बॉर्डर करत आहे. बॉर्डर केल्यामुळे बॉटल खूपच सुंदर दिसेल. यानंतर इथे मी हे जे शेप्स आहेत यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स काढत आहे. या डिझाईन्स मला जशा सुचत गेल्या तशा मी यावरती काढत गेले. यासाठी तुम्हाला ड्रॉइंग आले पाहिजे असं काही नाही, तुम्ही कशीही डिझाईन यावरती काढली तरी ती छानच दिसेल.
यानंतर पेंटला प्रोटेक्ट करण्यासाठी इथे मी स्प्रे Varnishचा वापर केला आहे. हे बॉटल आर्ट तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा. टिल then take care आणि बाय बाय.